सर्वांना नमस्ते.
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 चला आता आपण गाव फिरलो, शहर फिरलो, शहर सोडायची वेळ आलेली आहे. पण सर्वात कॉमन काय असतं काजल? गावी पण आहे, शहरात पण आहे, ते आहे
डीमार्ट.
डीमार्ट.
डीमार्ट. डीमार्टमध्ये आपण भरपूर शॉपिंग केली.
हो.
होय.
आपण बघितला डीमार्ट सुरुवातीला कांजूरमार्गचा, काजलने बघितला बदलापूरचा, मग अंबरनाथचा बघितला, मग आपण रत्नागिरीचा बघितला.
अंबरनाथ, रत्नागिरी.
रत्नागिरीनंतर आपण आता बघणार आहे आपण डोंबिवलीचा डीमार्ट.
आता डोंबिवली.
त्या डोंबिवलीच्या डीमार्टची खासियत काय आहे काजल?
तिकडे पिझ्झा मिळतो. ॲक्च्युली हे बरेच ठिकाणी लॉन्च झालं आहे डीमार्टचं स्वतःचा पिझ्झा. तर आम्ही कधी ट्राय नाही केला, आम्ही आज पहिल्यांदा इथे ट्राय करतोय. बोलतात पण तिकडचा चांगला आहे पिझ्झा तो.
हा, हे वर्ष झालं आणि मी स्वतः पण यूट्यूबवर सर्च करत होतो की तिथे मला दिसलं
हो.
हा.
की डीमार्टचा पिझ्झा आहे. जसं डॉमिनोजचा, पिझ्झा हटचा पिझ्झा असतो तसा आता डीमार्ट आपण सारखं नॉनस्टॉप रत्नागिरीला तर चोवीस तास तिकडेच असतो आपण,
स्वतःचा.
होय.
बरोबर ना?
होय.
आम्हाला तर तिकडचा एक आता
तिकडे कसं आपल्या डीमार्टच्या इकडे बाहेर पॉपकॉर्न आणि आईस्क्रीम मिळतं, तर तसं इकडे कसं पॉपकॉर्न आईस्क्रीम पण मिळतं आणि पिझ्झाचं पण एक सेपरेट असं केलेलं आहे.
आणि अफोर्डेबल पण आहे.
असं.
कितीला काय आहे ते आता आम्ही दोघं जातोय, मम्मीला जरा आरामसाठी ठेवतोय आणि बघूया कसं लागतं काय लागतं.
हो.
आणि लॉन्च होऊन वर्ष दीड वर्ष झालेलं आहे, दोन वर्ष झालेलं आहे.
झालं.
आम्ही लेट जातोय पण आमच्यासाठी पहिल्यांदा आहे.
हां.
बरोबर.
हो, कारण की आपल्या रत्नागिरीच्या डीमार्टमध्ये नाही आहे ते.
आणि आता उद्या रत्नागिरीला गेल्यावरती आम्हाला परत
<laughs>
खायला मिळणार नाही.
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 चला जाऊया, चला बाहेर.
हो. चला.
ते माणसं म्हणतील तुम्ही आलात कुठे हे. चला लिफ्टचा बटन दाबा.
जादूची जागा जादूची आहे.
जादूची जागा. आला काय?
नाही. एटीन्थला आहे.
चल तोपर्यंत तू जा, बाय बाय.
Bye bye.
चला आपल्याला जायचं आहे यू जीमध्ये. यू जी म्हणजे
अंडरग्राऊंड, <laughs> ग्राउंड फ्लोअर इकडचं.
अंडरग्राऊंड. हा काजलने नवीन टॉप घेतलेला आहे. हा कुठून घेतला? डीमार्टमधून.
नाही, माझा नाहीये.
आमच्याकडे आता आमच्याकडे कपड्याची शॉर्टेज आहे म्हणून आम्ही एक दुसऱ्यांचे कपडे घालतो आहे.
हो.
पण मी बघा माझेच कपडे घातलेत.
आता कसं आम्हाला वाटलं की आमची ट्रेन आहे.
पण काजल पिझ्झा नाही खाणार ना तू? मी खाणार आहे. खाणार आहे.
थोडंसं आलं पण.
Dombivli D mart. ये Dombivli D mart railway station से कितना दूरी पे है?
अभी सर यहाँ से समझ लीजिए साठ रुपये भाड़ा लगता है, पर पर्सन बीस रुपये।
पर पर्सन बीस रुपया, साठ रुपया भाड़ा.
यहाँ यहाँ यहाँ
ये डोंबिवलीचा एंट्रन्स. डीमार्ट भरपूर मोठा है ना?
अभी बहुत बड़ा, बहुत बड़ा, बहुत बड़ा, इधर का सबसे बड़ा है।
बहुत बड़ा है ना ये?
एंट्री पण बघा कशी. बघा काजलला उभा केला आहे आणि काजलच्या पाठी डीमार्ट आहे आणि डीमार्टच्या बरोबर पाठी लिहिलं आहे, काय लिहिलं?
डीमार्टचा पिझ्झा आहे
Hot and fresh DMart pizza starting at rupees.
Ninety nine.
तर घेऊया.
मला वाटतं स्टार्टिंग आहे नाईन्टी नाईन, बेसवाला जो असेल तो नाईन्टी नाईनचा असेल. अजून पण टॉपिंग्स वगैरे काय वेगळे असतील तर तो जास्त असेल प्राईस अजून.
पण मानलं पाहिजे डोंबिवलीकर, तुमचा शहर पण मोठा आहे आणि तुमचा डीमार्ट पण मोठा आहे.
एवढंच नाही आहे, चॉकलेट लावा केक पण आहे.
काय लिहिलं आहे? Chocolate lava cake only for rupees forty nine.
Chocolate lava cake. हां, बघूया आपण, चला.
बघा आता आम्ही डीमार्टमध्ये शॉपिंग पण करून आलो. दाखव काय घेतलं.
हे बघा, फक्त तीनच प्रोडक्ट घेतलेत, पापड, मशरूम, दूध.
यांचं काय डीमार्टचं काय लिहिलं आहे? चॉको लावा केक. आणि इकडे पिझ्झा आहे नाईन्टी नाईनवाला, एकशे नऊवाला, एकशे एकोणीस, one forty nine, one forty nine. आणि डीमार्टची खास बघितलं का इकडे यांचं हे पण आहे केमिस्ट,
होय, म्हणजे गोळ्या वगैरे पण इकडच्या इकडे घेऊ शकतो.
औषधं पण मिळेल इकडे. वा, एकाच पॉईंटमध्ये सर्व.
मस्त.
कोणतं घेऊया? हा घेऊया वन फॉर्टी नाईनवाला, सर्वात महागवाला.
हम्म काय काय व्हेजच आहे ना?
व्हेज व्हेज सुप्रीम, सर्व व्हेजच आहेत.
व्हेज सुप्रीम.
पिझ्झा काउंटर, हे बघ, हे ऑर्डर दे. व्हेज पेपरिका एक आणि हा वाला एक चॉको लावा केक एक. किती झाले? Two forty seven. Order number काय आहे? तीनशे सात, तीनशे अकरा, तीनशे बारा रेडी आहे. आपला किती ऑर्डर नंबर आहे हा? कुठे लिहिला आपला ऑर्डर?
हे बघ इथे.
तीनशे थ्री ट्वेंटी झाला आता रेडी. आपला किती? Three thirty one.
हो, अजून खूप वेळ आहे.
पण भरपूर साफ आहे ना, व्यवस्थित आहे. कुत्रे पण आहे तिकडे,
नको ना,
त्यांना आवडतं ना कोण, त्यांना माहिती आहे की डॉगला प्रेम करणारे कोण आहे इकडे.
म्हणून आपल्याकडे आलाय लगेच.
आता तुला लिहून दो, आता लिहून देऊ, ही तुझी ऑर्डर असणार.
ओमकार बोलतोय मग आपला ऑर्डर आहे.
नंबर सांगेल बघ ती, थ्री थर्टी वन. बघा बघ, चॅलेंज लावते का?
मग तू अजून एक पिझ्झा घेऊन द्यायचा मला.
हां बघ, बघितलं आपलं थ्री थर्टी वन बोलली ना, बोललो की नाही, कारण आपले
कॅन्सल, अजून एक पिझ्झा. <laughs>
कारण आपला दोन होते ना ऑर्डर. हे बघ, चॉकलेट लावा केक आणि पिझ्झा. मग एक पैसे एक पार्सल पार्सलला ठेवतो.
हम्म. पकड.
बघा हे आम्ही काय काय डीमार्ट, मग तुमच्यासाठी आम्ही इकडे आलो आहे आणि आमच्यासाठी पण इकडेच आलो आहे आम्ही. हे पण नंतर दाखवूया. पिझ्झा उघडूया गरम गरम.
हम्म.
दे इकडे खाली ठेवतो, ह्याच्यात ठेव.
नको, खाली नको, नको, खराब आहे ते.
पिझ्झा उघड. मग डीमार्टचा पिझ्झा रत्नागिरीला नाही मिळणार आपल्याला खायला, म्हणून आम्ही इथे खातो.
टिश्यू पण गरम झाला.
सुगंध तर छान आलाय ना. हे काय काय दिलं यांनी? दोन असे पाकिटं दिलेत बघा, एक बिल दिलं आहे. व्हेज सुप्रीम पिझ्झाचा हा किती रुपयाला आहे यांच्याकडे? वन फॉर्टी नाईन आणि तीनशे ग्राम आहे हा.
हम्म.
पाडशीला
ए ओपन कर ना.
हे ओपन कर असं, तिकडून पण ते ओपन कर.
हम्म.
हात काढ. घेऊया खायला. गरम आहे,
ये हो, घरी खायचं की आता इथे खायचंय?
आता खायचं. चला आता पिझ्झाची टेस्टिंग होणार आहे. डीमार्टची पिझ्झा आम्हाला रत्नागिरी मिळणार नाही म्हणून आम्ही खाणार आहे इकडचं.
हा कर टेस्ट.
हे चिटकलं, त्यांनी कापलं नाही बरोबर.
अरे तुटलाच नाही.
मला पिझ्झा खाऊन दाखवतो बघा, डीमार्टचा पिझ्झा.
गरम आहे,
आता पनीर खाऊया, पनीर. हा मी खाल्लेला, तर तू खा.
गरम आहे ना?
डीमार्ट आपल्या सामानासाठी फेमस आहे ना, तर डीमार्ट आपल्या पिझ्झासाठी पण फेमस होईल. भारी आहे ना, एकदम सुंदर, एकदम छान आहे.
हम्म.
माणूस उभ्या उभ्या राहून पण इकडे खाल्ला ना, वा वा, दीडशे रुपये वर्थ आहे एकदम.
खूप
बाकीच्या ब्रँडला कम्पेअर नाही करायचं, पण एकदम सुंदर आहे ना. आवडला का?
हम्म.
हा व्हेज सुप्रीम, भाज्या बिज्या भरपूर, एकाने खाल्लं तर पोट भरायचं पूर्ण.
हो, जेवायला नको.
एकदम सुंदर, एकदम छान सॉफ्ट आहे बघा. त्याचा बेस पण मी बघा कसं हे करून दाखवतोय बघा, छान आहे ना सर्व. आणि चीज तर दिसतं त्या काजलच्या तोंडातून पडत आहे. या सर्वांनी खायला या. अजून हा एक पीस आहे बघा, मस्त एकदम छान वाटतंय. काजल बरोबर ब्रँडच्या D-mart food plaza forty nine rupees पोस्टरच्या बाहेरच खाते बरोबर.
मस्त आहे ना?
Only for forty nine.
हे बघा,
दाखव पॅकिंग, दाखव वरती कर.
पूर्ण फॉइलनी आहे.
हां उघड आता ते
बॉक्स काढून ठेवू. ये
दिसत पण नाही, काळा काळा दिसतंय सर्व.
मग तो काळाच असतो, ब्राऊन कलर असतो तो.
हा बघूया आता, टेस्ट कर.
फॉईल काढू दे, नाही तर फॉईल तोंडात जायचं माझ्या. हे बघा, आणि हे गरम असतं एकदम. हे बघा,
म्हणून लावा केक मधलं मधलं हे कर जरा.
हे बघा,
हां
असं इकडनं खायचं मग ते हे होतं.
ते कसे उजेड नाही ना इकडे, दिसत नाही बरोबर. हा
उजेड आहे, गरम असणार. हम्म, मस्त मस्त. हे बघा कसा लावा निघाला चॉकलेटचा.
झाला का पिझ्झा खाऊन?
मस्त, छान एक्सपिरियन्स होता, मला तर खूप आवडलं.
आवडला?
आणि डीमार्टमध्ये कसं सगळ्यांनाच वेळ लागतो, दोन तीन तास आरामात जातात सगळं सामान घेत बसत. तर तुम्हाला घरी जेवण पण केलं नसेल ना तरी चालेल, इथे येऊन पिझ्झा खायचा. डीमार्टला चला, पिझ्झा पिझ्झा खाऊन या.
पैशाप्रमाणे डीमार्ट एकदम चांगला आहे.
हो, आणि क्वालिटी पण पिझ्झा चांगला आहे.
पैशाप्रमाणे डीमार्ट बोलते, पैशाप्रमाणे पिझ्झा शंभर रुपयाला पण चांगलाच असेल, दीडशेवाला पण चांगला आहे, एकदम सुंदर आहे.
हो नाही, पण चांगला आहे, टेस्टी आहे. टेस्टी आहे. चॉकलेट लावा केकसुद्धा चांगला आहे. लहान पोरे तर चॉकलेट खातील.
मी मी तीन पीस खाल्ला, पोट भरला. मी चौथा पीस नाही खाऊ शकत.
हे मी खाल्ला तो फोर्थ पीस.
तू एक पीस खाल्ला? हा, मग तेच बोललो ना, चौथा पीस मी खाऊ शकत नव्हतो, एवढा फुल पुलिंग झाला.
छान होता, आवडला.
पण हे फक्त ही कृपा फक्त डोंबिवलीच्या डीमार्टला मिळणार, रत्नागिरीला नाही आली अजून.
हां, मे बी रत्नागिरीत पण चालू झालं असेल आता. आपण इकडे जाऊन बघूया आपण तिकडे जर चालू झालं असेल तुम्हाला तिकडचं पण टेस्ट करून दाखवू.
हम्म. मिळेल का?
हां, मग काय, ट्राय तरी करू जाऊन बघू.
आज पहिल्यांदा डीमार्टला येऊन पोट पण भरलं. आईस्क्रीम बिस्क्रीम पण होतं ना?
हो, आईस्क्रीमचे खूप फ्लेवर होते.
चला इथे बघा माझ्या एडिटिंगचं काम चालू आहे आणि तुम्हाला दिल दाखवतो. तिला काय नवीन दिसलं की जाते तिकडे.
हा, नवीन काय दिसायला नाही.
तिथे नको जाऊ दिलो, जा जा तिथे जा, तिथे जा, तिथे जा.
ये ये इकडे ये.
आता कसं हिला पूर्ण मोकळं मिळालं ना फिरायला,
ये दिलू ये, दिलू ये.
दिलूला पण मोकळं आणि मम्मीला पण मोकळं.
होय, मस्त आहे.
राऊंड मारा. आली आली पुढे आली. आता अचानक बाहेर येशील ना तेव्हा घाबरेल ती.
हा.
हम्म, आरामात चालली. फक्त लिफ्टचं लक्ष ठेवा, लिफ्ट उघडलं की जायची नाही तर.